गव्हाचं पीठ घ्यायचं, त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं, मीठ पूर्णपणे त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि पाणी ओतून छान अशी कणिक मळून घ्यायची, घट्टसर अशी. मी आत्ता घेते अगदी तशी छान पीठ मळून घ्यायचं. अशी मी आता कणिक मळून इथं घेतलेली आहे. ही कणिक आता थोडी बाजूला ठेवून द्यायची, चांगली भिजून द्यायची. आपण पुरणपोळीला कशी भिजून देतो कणिक अगदी तशी. नंतर मी इथं गूळ घेतलेला आहे. मी गूळ इथं चिरून घेत आहे. गूळ सगळा आपल्याला हवा तेवढा चिरून घ्यायचा आहे. आणि इथं काय केलं मी, दोन चार विलायच्या घेतल्यात, थोडी बडीशोप आणि सुंठ घेतलेले आहे. विलायच्या सोलून घेतल्यात आणि सुंठ थोडीशी मी ठेचून घेतली होती. आता ते मिक्सरमध्ये या तिन्ही जिन्नस एकत्र फिरवून घ्यायचेत आणि बारीक करून घ्यायचे. तर हे मिक्सरमध्ये मी छान कुटून घेतलेलं आहे, बारीक करून घेतलं आहे मी ती पावडर त्याची. आता इथं मी काय केलं आहे, तीळ घेतलेले इथं. हे तीळ गावरान तीळ येतं, त्याच्यामुळे थोडेसे लालसर वाटत आहेत. आता हे छान काय करायचे, कढईमध्ये भाजून घ्यायचे. मी आत्ता घेते अगदी तसे. तीळ छान भाजले गेलेले आहेत, आपण हे काढून घेऊयात. नंतर मी काय केलेलं आहे, इथं थोडे शेंगदाणे घेतलेले आहेत, अगदी पाव वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे पण भाजून घ्यायचे. मी इथं शेंगदाणे भाजून घेतलेत आणि त्याचं काय करायचं, टरफलं काढून घ्यायचे. ठीक आहे, इथं मी आता टरफलं काय केलं, त्याचं निघेल तेवढं काढून घेतलेलं आहे. त्यानंतर मी गूळ घेतला होता, चिरला होता, तो एक वाटी गूळ घेतलेला आहे मी इथं प्रमाण. आणि हवरी पण आपण एक वाटी घेतली होती ना, आणि पाव वाटी शेंगदाणे, त्यासाठी एक वाटी गूळ, एकदम व्यवस्थित प्रमाणे हे. आता आपण तीळ काय करू, अगोदर मिक्सरमध्ये छान बारीक करून घेऊयात. मी तीळ इथं बारीक करून घेतलेत मिक्सरमध्ये. नंतर शेंगदाणेही आपण बारीक करून घेऊयात मिक्सरमध्ये. शेंगदाणे पण मी इथं बारीक करून घेतलेत. नंतर ह्याच्यामध्ये काय करायचं, आपण जो गूळ घेतला होता ना एक वाटी चिरून, तो टाकायचा, म्हणजे मिक्स करायचा. मला एका ताईने कमेंट केली होती की टाकायचं म्हणत नका जाऊ. आता ह्याच्यामध्ये विलायची पावडर, त्यानंतर सुंठ आणि बडीशोपची मी बारीक पावडर करून घेतली होती ते घातली आणि मिक्स करून घेतलं. आणि आता आपण काय करू, हे मिक्सरला एकदा फिरून घेऊ की जेणेकरून सर्व हे जिन्नस आहेत ना त्याचा एक जीव होईल.
हे सगळं मी मिक्सरला फिरवून घेतलं, त्याच्यामुळं ते सगळं मिक्स एकदम छान असं मिक्स क झालेलं आहे. आता ही कणिक आपली छान भिजली गेलेली होती. आता त्यामध्ये काय करायचं, थोडंसं पाणी आणि तेल टाकून आणखीन ती मऊ करून घ्यायची. आपण पुरणपोळीला अगदी मऊ मऊ करून घेतो ना, अगदी तशी. आता मी पाणी टाकलं आहे आणि थोडंसं तेल टाकते आहे. तेल आणि पाणी करून छान अशी ती मऊ करून घ्यायची अगदी आप अशी आत्ता मी करते अगदी तशी. आता हे पाहू शकता तुम्ही कणिक कशी मऊ आणि मस्त झालेली आहे. आता इथं आपलं सारण पण त्यामध्ये भरायचं तयार आहे. आता मी पहिली पोळी लाटायला घेते आहे. आपण आज करणार आहे तिळाच्या पोळ्या. मकर संक्रांतीसाठी स्पेशल मेनू आहे हा. अशी वाटी करून घ्यायची कणकेची आणि त्यामध्ये हे सारण भरून घ्यायचं तिळगुळाचं. अगदी आपल्याला हवं तेवढं सारण त्याच्यामध्ये भरून घ्यायचं. मी अगदी टच्च भरून घेतलेलं आहे आणि अगदी पो पुरणपोळीला करतो तसाच उंडा करून घ्यायचा आहे. त्यामध्ये ते घालून सारण घालून अगदी दाबून दाबून सारण भरायचं त्या कणकीमध्ये आणि छान असा उंडा करून घ्यायचा. आणि त्याचं तोंड छान मिटवून घ्यायचं आणि पोळी लाटायला घ्यायची. पो ते सारण त्या पोळीमध्ये सगळीकडे मिक्स होईन अशा पद्धतीने उंडा फिरवून घ्यायचा. आणि आता मी पुरण आपलं सॉरी तीळपोळी लाटायला घेतलेली आहे. आणि आता पोळी खाली वर खालच्या बा बाजूनी वरच्या साईडनी दोन्ही साईडनी छान अशी भाजून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही किती छान अशी पोळी फुगली ती टम्म अशी. अशा पद्धतीने मी सगळ्या पोळ्या करून घेतलेल्या आहेत ह्या पोळीसारख्याच. पाहू शकता तुम्ही पोळ्या आपल्या तयार आहेत. तुपाबरोबर खायला ह्या खूप छान लागतात. मी तुम्हाला एक तिळपोळी आपली फोडून दाखवते. सारण कसं अगदी सगळीकडं असं पसरलं गेलेलं आहे ते पाहू शकता तुम्ही. पहा मधलं सारण कसं सगळीकडे पोहोचलं गेलं आहे. ही तिळपोळी संक्रांतीसाठी खायला खूप छान लागते. करून.